भारत आणि pakistan हे एकेकाळचे भाऊ, पण आज युद्धाच्या उंबरठ्यावर उभे असलेले शेजारी. काश्मीरच्या पहलगाममध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस निष्पाप भारतीयांचा बळी गेला. गोळ्या झाडणारे कोण होते तर ते होते पाकिस्तानचे दहशतवादी. त्यांची पाळेमुळे कुठे आहेत हा प्रश्न आता भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनात धगधगतो आहे. त्यावरून सिंधू जलवाटप करार पुन्हा एकदा चर्चेत आला. हा प्रश्न आता केवळ पाण्याचा उरला नाही, तर भारताचा स्वाभिमान, भारताची राष्ट्रीय सुरक्षा आणि राष्ट्रहित याचा झाला आहे. सिंधू नदीचं पाणी केवळ नैसर्गिक साधनसंपत्ती नाही, तर ते आता भारताचं राजकारण, सुरक्षा नीती आणि राष्ट्राच्या अस्मितेशी जोडलं गेलं आहे. एकोणीसशे साठ साली शांतता लाभावी म्हणून भारताने तेव्हा तडजोड केली होती, पण आता दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा दहशतवाद्यांच्या गोळ्या निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी घेतात, तेव्हा देश विचारतो आहे की हे आता आपण कधीपर्यंत सहन करायचं? आता हा अन्याय पुरे झाला. आजचा भारत विचारतो आहे, सिंधू नदी पाणी वाटप करार मोडायची वेळ आता आली आहे का? आजच्या भागामध्ये याच करारावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आहे महेश मडके आणि आपण पाहताय कोरा रकाना हे यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप भारतीयांना विनम्र श्रद्धांजली. हा हल्ला झाला आणि भारतीयांच्या मनावर कधीही भरून निघणार नाही अशी जखम झाली. या हल्ल्यामुळे पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्यासाठी प्रत्येक भारतीय आसुसलेला आहे. पण आपण स्वातंत्र्यापासून शांतता, मानवता व कायद्याची वाट कधीही सोडलेली नाही. पाकिस्तानला अद्दल घडविण्याचा एक मार्ग म्हणून सिंधू पाणी वाटप करार थांबवण्याची चर्चा सुरू आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की सिंधू नदी जलवाटप करार म्हणजे काय. एकोणीसशे साठ साली भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल nehru आणि पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष ayyubkhan यांनी एक ऐतिहासिक करार केला. सिंधू नदी प्रणालीतील नद्यांचं पाणी भारत आणि पाकिस्तानमध्ये वाटून घेण्याचं या करारात ठरलं. सिंधू नदी प्रणालीमध्ये प्रमुख सहा नद्या आहेत: सिंधू, झेलम, चिनाब, सतलज, बियास आणि रावी. त्यातील झेलम, चिनाब आणि सिंधू या तीन नद्यांचा प्रवाह पश्चिमेकडे म्हणजे पाकिस्तानच्या दिशेने, तर सतलज, बियास, रावी या नद्यांचा प्रवाह पूर्वेकडे म्हणजे भारताकडे आहे. या कराराद्वारे भारताच्या वाट्याला सिंधूचं अवघं वीस टक्के पाणी येतं, तर पाकिस्तानच्या वाट्याला ऐंशी टक्के पाणी जातं. भारताला आपल्या पूर्व नद्यांवर पाणी वापराचा पूर्ण अधिकार देण्यात आला, तर पश्चिम नद्यांवरील पाकिस्तानचा अधिकार मान्य करण्यात आला. मात्र भारताला या पश्चिम नद्यांचा सिंचन, वीज निर्मिती यांसाठी मर्यादित वापर करण्याचा अधिकार आहे. पण प्रश्न आहे की भारताला या कराराची गरज आता का भासली? तर त्याचं उत्तर आहे, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताची फाळणी झाली तेव्हा सिंधू नदी प्रणालीतील नद्यांचा उगम भारतात असला तरी त्यांचा प्रवाह मात्र पाकिस्तानमधून जात होता. त्यामुळे पाण्याच्या हक्कांवरून दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये भारताने काही नद्यांचं पाणी थांबवलं, त्यावर पाकिस्तानने आक्षेप घेतला.
ही तणावाची स्थिती टाळण्यासाठी आणि दोन्ही देशात युद्ध नको म्हणून जागतिक बँकेच्या मध्यस्थीने हा करार घडवून आणला. पुढचा प्रश्न आहे, हा करार आंतरराष्ट्रीय स्तरावर कोणी नेला? त्याचं झालं असं की एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारताने सिंधू नदीचा प्रवाह तात्पुरता थांबवला होता. पाकिस्तानने त्याविरोधात आदळआपट केली व त्याविरोधात संयुक्त राष्ट्रसंघाकडे तक्रार केली. इथे लक्षात ठेवायचा मुद्दा हाच आहे की सिंधू पाणी वाटप हा प्रश्न पाकिस्तानने संयुक्त राष्ट्राकडे नेला, भारताने नाही. त्यावेळी संयुक्त राष्ट्राने एका मध्यस्थीची गरज असल्याचं सांगितलं व नंतर हा करार जागतिक बँकेच्या मध्यस्थीने पूर्ण झाला. पण आता प्रश्न उरतो की या करारामुळे भारताला काय मिळालं आणि भारताने काय गमावलं? भारताने गमावलं भविष्यात पाकिस्तानवर दबाव टाकण्याचं एक महत्त्वाचं साधन. पाकिस्तानने भारताच्या उपकाराची परतफेड कशी केली तर प्रत्येक वेळी भारतावर कुरघोडी करून युद्ध घडवली आणि आजही pakistan काश्मीरमध्ये दहशतवाद पोचतो आहे. पण भारताने आजवर हा करार कधीही मोडला नाही. पाकिस्तानने मात्र अनेक वेळा या कराराचा राजकीय मुद्दा बनवला. इतकंच नाही तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल युद्ध सुरू असतानाही भारताने पाकिस्तानला सिंधूचं पाणी जाऊ दिलं. दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यानंतर, दोन हजार सोळाच्या उरी हल्ल्यानंतर, दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यानंतर आणि आज पहलगाममध्ये जे घडलं त्यानंतरही सिंधूचं पाणी पाकिस्तानला जात आहे. ही उदारता आहे की भारताचा संयम? एकोणीसशे एकाहत्तर नंतरच्या काळात पाकिस्तानने मोठमोठे प्रकल्प सुरू केले. भारताने त्याला कधीही विरोध केला नाही. पण जेव्हा भारताने जम्मू काश्मीरमध्ये Baglihar dam, Kishanganga hydro project असे प्रकल्प सुरू केले तेव्हा मात्र पाकिस्तानने थयथयाट केला आणि जागतिक बँकेकडे धाव घेतली. त्यांनी आक्षेप घेतले की भारत हे प्रकल्प करून आंतरराष्ट्रीय करार मोडतो आहे. पण भारताने हे सगळे प्रकल्प कराराच्या अटींनुसार वीज निर्मितीसाठी आणि सिंचनासाठी सुरू केले होते. तरीही पाकिस्तानने अनेक वेळा आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतावर दडपण आणण्याचा प्रयत्न केला. आजच्या घडीचा प्रश्न आहे की हा करार अजूनही टिकवायचा का? भारतातील लोक आज हाच प्रश्न विचारित आहेत. काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ले सुरूच आहेत, पहलगाममध्ये पर्यटक मारले जातात आणि आपण अजूनही त्यांना पाणी देतोय. ज्या देशाने आपल्या भूमीतून भारतविरोधी कारवाया चालवून दहशतवादी पाठवले त्या देशाला आपण दररोज कोट्यवधी लिटर पाणी देत आहोत. ते पाणी जर जम्मू काश्मीरमध्ये वळवलं तर तिथली शेते बहरतील, उद्योगधंदे वाढतील आणि स्थलांतर थांबेल. हा करार पाकिस्तानसाठी किती महत्त्वाचा आहे लक्षात घ्या की पाकिस्तानातील अडुसष्ट टक्के जनता शेतीवर अवलंबून आहे आणि ही शेती सिंधू नदीच्या पाण्यावर. एक प्रकारे पाकिस्तानची जनता शेतीवर आणि ती शेती सिंधूच्या पाण्यावर अवलंबून आहे. भारत हा करार मोडून पाकिस्तानचं पाणी अडवू शकतो का? कायदा आणि करार या बाबतीत काय सांगतो? तर त्याचं उत्तर आहे, भारत एकदम हा करार मोडू शकत नाही. या कराराला अंतिम मुदत नाही. त्यात बदल करायचे असतील तर दोन्ही देशांची संमती हवी. pakistan अर्थातच ती देणार नाही आणि हे सांगायला कोणत्याही तज्ज्ञाची किंवा एखाद्या पंडिताची गरज देखील नाही. आता प्रश्न आहे तो म्हणजे भारत हा करार रद्द करू शकतो का? हा करार आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा असून तो रद्द करणे किंवा त्यामध्ये बदल करणे सोपं नाही. यासाठी आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या मार्गदर्शनाखालीच निर्णय होऊ शकतो. मग आपण पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी काय करू शकतो? भारत सिंधू नदीच्या उपनद्या झेलम, चिनाब यांच्यावर धरणे बांधून पाणी अडवू शकतो. सध्या किशनगंगा नदीवर या प्रकारचं बांधकाम देखील चालू आहे.
भारत सिंधू नदीचं पूर्ण पाणी अडवू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे नाही. कारण सिंधूचं पाणी अडवून त्याची साठवण करण्याची व्यवस्था भारताकडे नाही. ती व्यवस्था निर्माण करण्यासाठी किमान चार पाच वर्षे तरी लागतील. दुसरा महत्त्वाचं कारण म्हणजे हिमालयाचे असलेले उंच उंच डोंगर आणि खोल खोल दऱ्या. आपण सिंधूचं फक्त पाच ते दहा टक्केच पाणी अडवू शकतो असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण pakistan त्यावर देखील आक्षेप घेतो आहे. दोन हजार तेवीसमध्ये भारताने जागतिक बँकेला पत्र लिहिलं या कराराचा फेर आढावा घ्यावा म्हणून, कारण pakistan हा कराराच्या अटींचा गैरफायदा घेत आहे. पण आता परिस्थिती वेगळी आहे. जनक्षोभ वाढतो आहे. सत्तावीस भारतीय नागरिकांची हत्या झाल्यानंतरही भारतात रोष वाढतो आहे. लोक विचारत आहेत, पाणी कधी थांबवणार? तर मित्रांनो, एकोणीसशे साठचा सिंधू पाणी वाटप करार हा भारत आणि पाकिस्तानमधील एक ऐतिहासिक करार होता. त्याने आजपर्यंतचे संघर्ष रोखले असले तरी प्रश्न मात्र कायम आहेत. पाकिस्तानने पाण्याच्या बदल्यात शेकडो भारतीयांचं रक्त सांडलं आहे. भारत मातेच्या सुपुत्रांचं हे बलिदान देश कधीही वाया जाऊ देणार नाही. पाकिस्तानला भारत सरकार नक्कीच धडा शिकवेल आणि तोही त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांना कायम लक्षात राहील असा. तुर्तास तुम्हाला आजचा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. यापुढील व्हिडिओंचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. भेटूयात पुढील भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.